तर मित्रांनो नाव जय श्री मिसाळ बघा मित्रांनो मी, मी श्रीगोंदा काष्टी या ठिकाणी आलेले एका सरांना आपण शेतीचे ऑर्गेनिक प्रोडक्ट यूज करायला दिले होते तर त्यांना जबरदस्त असा रिझल्ट आहे तर काय रिझल्ट आहे आपण त्यांच्या तोंडातून ऐकूयात नमस्कार सर नमस्कार नमस्कार मी अनिल शेलार अमर काष्टी तालुका श्रीगोंदा मी आपल्या कात्रीसाठी सनिज कंपनीचे आपण ऑर्गेनिक प्रोडक्ट आपण वापरले त्या ठिकाणी तर सेंद्रिय शेती काढायची गरज यासाठी आपण थोडं या गोष्टीसाठी पुढाकार घेतलाय आणि आपण बाकीचे केमिकल खताला थोडा फाटा देऊन शंभर टक्के रेसिड्यू फ्री डॉट आणण्यासाठी आपण याला आपण प्रयत्न करत आहोत तर वातावरण खूप डिफिकल्ट आहे आता पावसाळी वातावरण आहे याला डावणीचा प्रॉब्लम खूप शक्यता आहे बोरीचं करप्याचा अटॅक आहे पण आपण त्याला सन गार्ड कंप यांच्या कंपनी सन गार्ड आपण बुरशा वापरलेलं आहे त्याला खालून ड्रिपमधून आपण त्यांचा मायक्रोज आहे सॉइल केअर नावाने हा पण सोडलेला आहे परंतु बाकीचं त्यांचं सन गार्ड म्हणून ऑर्गॅनिक मॉइशरिंग हे पण सोडलेलं आहे त्यामुळं काय झाड हेल्थ चांगले असल्यामुळं थोडं रोगाला कमी बळी आहे आतापर्यंत एक पंचवीस सव्वी दिवसाचा फ्लॉट जर तर कुठला रोगाचा अटॅक नाही तर ज्यावेळेस हार्वेस्ट चालू होईल त्यावेळेस बघू लागला त्यांचं आपल्याला ते अटॅकचं किट सोडायच्या यानंतर आता त्यांचं असं म्हणणं आहे की किट सोडल्यानंतर रेसिडी वाढलं रोगाला बळीच पाडणार नाही त्याचं पण आपण सोडतो आपण एक दोन तीन दिवसांनी त्यानंतर आपण फायदा पाहूया आपण नमस्कार यस मित्रांनो एवढा सुंदर असा रिझल्ट आला आहे एकवीस दिवसाची फक्त काकडी मित्रांनो तुम्ही पाहू शकता जे की याच्या आधी पण मी फोटो टाकले होते पण आज रिझल्ट पाहत आहे तुम्हीच की केवढा सुंदर रिझल्ट आहे तर मित्रांनो ऑर्गेनिक शेती काळाची गरज आहे काष्टीगावचे प्रगतशील शेतकरी येते म्हणजे जसं की बाबा त्यांनी ऑलरेडी ऑर्गेनिक यूज करतात कुठल्या ना कुठल्या कंपनीचे पण आज सध्या माझ्याकडून त्यांनी आपले सनेचे प्रोडक्ट वापरले आणि एवढा जबरदस्त असा रिझल्ट भेटलाय त्यांना तर पुढचं पण आपण प्रोसेस त्यांना करणार आहेत थँक्यू यू हेल्थ वेल हॅपीनेस